खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
जिल्हा परिषद निवडणुकांचा धुरळा याच आठवड्यात. राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 331 पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा याच आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. येत्या 8 दिवसात निवडणूक जाहीर होण्याचे संकेत मिळत आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखेबाबतची अपडेट समोर आली आहे. आठवडाभरात निवडणुका जाहीर होतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे झेडपीच्या निवडणुका याच आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात सध्या महापालिका निवडणुकीचा धुरळा उडलाय. मुंबई, पुण्यासह 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी लागणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखेबाबतची अपडेट समोर आली आहे. आठवडाभरात निवडणुका जाहीर होतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे झेडपीच्या निवडणुका याच आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात पहिल्या टप्प्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडल्या आहेत. आरक्षणाच्या पेचामुळे दुसऱ्या टप्प्यात 29 महापालिकेच्या निवडणुका होत आहेत. तर अखेरच्या तिसऱ्या टप्प्यात 32 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीची संभाव्य तारीख समोर आली आहे. 32 जिल्हा परिषद आणि 331 पंचायत समितीच्या निवडणुका महिना अखेरीला जाहीर होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, पुणे, नाशिक, सोलापूर, नांदेड, बीड, अहमदनगर आणि अमरावती यांसारख्या अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांमधील जिल्हा परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत, ज्यांची प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची चिन्हे आहेत. नगरपरिषद निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी होणार याबाबतचा संभ्रम कायम आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026च्या आधी राज्यातील सर्व निवडणुका घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीसोबतच राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा उडू शकतो. त्यामुळे या आठवड्याच्या अखेरीस निवडणुकीची घोषणा होऊ शकते. 31 जानेवारीच्या आतमध्ये जिल्हा परिषद निवडणुका पूर्ण करण्याचे आयोगाने ठरवले आहे.